आकाशी बिजली कडाडली, नाथाची समाधी उघडली, तवा आकाशी बिजली कडाडली, नाथाची समाधी उघडली, तवा आकाशी बिजली कडाडली, समाधी उघडली, आकाशी बिजली कडाडली, नाथाची समाधी उघडली, तवा आकाशी बिजली कडाडली. देवीचं गाणं झालं, नाथांचं गाणं झालं, आता एक दावल मलिक बाबाचं गाणं झालंच पाहिजे. माझ्या पीराचं ठाणं दादा आहे लई इथून दूर, माझ्या पीराचं ठाणं दादा आहे लई इथून दूर, दिसे स्वर्गाहून सुंदर, दिसे स्वर्गाहून सुंदर माझ्या बाबाचं अंतापूर, दिसे स्वर्गाहून सुंदर माझ्या बाबाचं अंतापूर, दिसे स्वर्गाहून सुंदर माझ्या बाबाचं अंतापूर, दिसे स्वर्गाहून सुंदर माझ्या बाबाचं अंतापूर. माझ्या पीराचं ठाणं दादा आहे लई इथून दूर, माझ्या पीराचं ठाणं दादा आहे लई इथून दूर, दिसे स्वर्गाहून सुंदर माझ्या बाबा, माझ्या बाबा दिसे स्वर्गाहून सुंदर माझ्या बाबाचं अंतापूर, दिसे स्वर्गाहून सुंदर माझ्या बाबाचं अंतापूर, स्वर्गाहून सुंदर माझ्या बाबाचं अंतापूर, दिसे स्वर्गाहून सुंदर माझ्या बाबाचं अंतापूर. आलं जेव्हा जेव्हा मला ध्यान केलं अंतापूरला जाणं, आहे उंच गडावर ठाण, त्यांनी फुलवलं माळ, त्यांनी फुलवलं माळ, त्यांनी फुलवलं माळ.